नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आम्ही एक भूमिका फार वारंवार मांडत आलेलो आहोत की हा जो सगळा सोशल मीडिया, समाज माध्यम आहेत, हा ह्याचा कंट्रोल पूर्णपणे तुमच्या हातात आहे. आणि जोपर्यंत तुमच्या मनामध्ये आम्हाला काही स्थान आहे, तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे जेव्हा हे बघता तेव्हा जेव्हा मला प्रतिसाद देता, ती खरी ताकद आहे. आणि हे तुम्हाला मी आता का सांगतो आहे की आता ज्या यूट्यूबरला, इन्फ्लुएन्सरला, ज्योती मल्होत्राला देशविरोधी कारवायांच्यासाठी तिच्या पकडलं, त्याच्यावरती बॅन केलं आणि त्याच्यावरती बोंब उठलेली आणि लगेच सगळ्यांना तथाकथित व्यक्ती स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुळका आलेला आहे. आम्ही परत एकदा सांगतो की हे जे जे कोणी अजेंडा चालवणारे आहेत, सर्वसामान्य लोकांची जी भावना आहे ती न ओळखता तुम्ही जेव्हा बरं तुम्ही एखादा वेगळ्या विषयाचा अजेंडा आवर्जून चालवता आहात, जसं लहान लेकराला औषध म्हणून जेव्हा आपण घुटी देतो, ती कडू असेल तर लेकरू तोंड वेडवाकडं करतं, पण त्याच्या आरोग्याला ते आवश्यक असल्यामुळे आपण ते देतोच. तसं एखादं कटू आहे पण सत्य असेल आणि देशासाठी फायदेशीर असेल तर आपण ते सांगतोच, आम्ही सगळा तोटा सहन करून सांगतो. पण जे बदमाश हे देशविरोधी कारवाया करतात त्यांच्या विरोधामध्ये झालेली ही कारवाई समर्थनीय आहे. हे मी नुसतं बोलतोय असं नाही, मी तुम्हाला आता एक फोटो दाखवतो. दोनच दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी या ठिकाणी चहा घेत असताना, कालचीच गोष्ट आहे, दोन दिवसापूर्वीची सुद्धा नाही. हा टपरीवाला, त्यानं मी त्याला कच्ची सुपारी मागितली आणि त्यानं ते दिल्याच्यानंतर माझी पाठ वळताच माझ्या बरोबरच्या मित्राला म्हटलं की हे ते अनालायझरवाले आहेत का? त्यानं लगेच मला बोलवलं, दादा ते तुमचे चाहते, त्यांना बोला. मी त्याच्याबरोबर फोटो काढून घेतला, तुम्हाला फोटो दाखवतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये उल्कानगरीच्या चौकातला राजेंद्र वाकळे म्हणून हा जो बालाजी पान सेंटरवाला जो आहे, ह्याची जी भावना आहे प्रामाणिकपणे, हा असे जे सगळे आमचे व्ह्युअर्स आहेत, ही आमची ताकद आहे. मीच नाही, आम्ही तर मराठीमध्ये करतो, अगदीशे त्या तुलनेमध्ये आमचा वाटा फार थोडा आहे. जे सगळे भारतातले यूट्यूबर आहेत आणि जे जे सर्वसामान्य लोकांची भावना ओळखतात आणि त्याप्रमाणे तुमच्या समोर हे सगळं ठेवतात, हे जे सगळे कोणी आहेत, ज्या सगळ्यांना जनसमर्थन लाभलेलं आहे, ते लोकांच्या मनातली भावना ओळखतात, त्यांच्यावरती कुठलीच कारवाई अशी होऊ शकत नाही. उलट ते जनमानसाला शब्दरूप देण्याचं काम करतायत. आमचा रिमोट कंट्रोल पूर्णपणे तुमच्या हातामध्ये आहे. आम्ही का बोलतो त्याचं कारण हे आहे. आणि ह्याच्या नेमकं उलट ज्योती मल्होत्रासारखे, ध्रुव राठीसारखे हे जे बदमाश आहेत, ते ठरून ठरून अजेंडा चालवतात, हे खोटं दाखवतात. एखादा व्हिडिओ त्याचा फक्त थोडासा तुकडा उचलायचा, एखादं वक्तव्य. आत्ताच तुम्हाला मी उदाहरण सांगतो.
तो खूप ठिकाणी यूट्यूबवरती फिरते म्हणून त्याचा फक्त व्हिडिओ दाखवत नाही, तुम्ही जरूर पहा. डी जी एम ओ आपल्या सैन्याच्या अधिकाऱ्यांनी जे या आपल्या काय सात आठ नऊ दहा हे चार दिवस आपण जी पाकिस्तानवरती कारवाई केली, म्हणजे सहा तारखेची अगदी मध्यरात्री किंवा सातची सकाळ सकाळ, म्हणून सात आठ नऊ दहा हे चार दिवस, या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये माहिती देत असताना जेव्हा आम्ही ही कारवाई सुरू केली तेव्हा पाकिस्तानला कल्पना दिलेली होती की आम्ही तुमच्या दहशतवादी हद्द्यांवरती अशा पद्धतीची कारवाई करतो आहे, लष्करावरती करत नाहीये, सर्वसामान्य नागरिकाच्या कुठल्याच ठिकाणावरती करत नाही. हे वाक्य बरं का, हेच वाक्य परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी सुद्धा बोललं. ते बोलल्याच्या नंतर त्यांचं वाक्य उचलून राहुल गांधी, पवन खेडा, त्याच्यानंतर अगदी आपल्याकडं आदित्य ठाकरे, त्याच्यानंतर संजय राऊत, सगळ्यांनी पंटरपणा सुरुवात करायला करायला की परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला आधीच सांगितलं की आम्ही तुमच्यावरती हल्ला करणार आहोत, तो तुम्ही काहीतरी बघून घ्या, म्हणून त्यांचे ते दहशतवादी पळून गेले, हाफिज सईद आणि अझर मसूद. इतके नालायक आणि इतके बेजबाबदार आपले नेते आहेत आणि नेमके हेच असे व्हिडिओ उचलून व्हिडिओ करणारे ज्योती मल्होत्रा सारखे बदमाश युट्यूबर आहेत. हे फक्त नेत्यांपुरतं उरलेलं नाहीये हा विषय, तो तर तिकडे होईल. लष्करानं कारवाई केलेली आहे, आपल्या लष्करावरती निदान ह्या काळात तुम्ही चुकू नये अशा पद्धतीच्या शंका घेऊ नये. आणि अगदी पहिल्या दिवसापासून आपण संविधान स्वीकारलं तेव्हापासून भारत स्वतंत्र झाला मी यासाठी म्हणत नाही की त्याच्यानंतर अधिकृतरित्या संविधान आणि सगळी व्यवस्था आपण स्वीकारली म्हणून मी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासचा उल्लेख करतो, तेव्हापासून आजपर्यंत आपल्या सैनिकांनी जी काही केलेली कारवाई आहे ती सगळी संविधानाच्या चौकटीत, सगळी लोकशाही मार्गाने. आपल्याकडं कधीही कुठेही लष्करी राज्य आलेलं नाही, कुठल्याच काळात नाही. अगदी आणीबाणीच्या काळात सुद्धा इंदिरा गांधींनी सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून बाबूशाहीचं राज्य आणून दाखवलं, दोन अडीच वर्ष का असेना, दोन वर्ष, पण आपल्याकडे कधीही लष्करी राजवट आलेली नाही किंवा कुठल्या राज्यामध्ये सुद्धा नाही. लष्कराने आपलं काम अतिशय बेतोडपणे केलेलं आहे आणि आता तर जगामध्ये इतकं चांगलं सगळं उदाहरण समोर ठेवलेलं आहे की त्या देशात न जाता, त्या देशात पाऊले न ठेवता आपण आपल्या देशात राहून मिसाईलनी प्रत्यक्ष त्या टार्गेटला जे लक्ष आहे त्याचा भेद केलेला आहे आणि शंभर टक्के यश मिळवलेलं आहे. आणि त्यावेळेस राहुल गांधीसारखे भंपक विरोधी पक्ष नेते देशद्रोहाच्या पातळीवरती जाऊन आपल्या या परराष्ट्र मंत्र्याच्या नावानं बोंब करतात आणि नेमकं त्यांनी केलेले हे व्हिडिओ क्लिप उचलायच्या पाकिस्तानच्या टीव्हीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे राहुल गांधी आणि बाकीचे पंटर पण ते पवन खेडा वगैरे यांचे सगळे व्हिडिओ चालले जातात. आणि हे कमी पडलं म्हणून की काय तिकडं कशी बोंब व्हायला लागली हे आपले युट्यूबवर दाखवायला लागलेत.
मला एक सांगा, कुठलाही भारतीय नागरिक म्हणून आमचं यूट्यूब बाजूला ठेवावं, आम्ही फार छोटी गोष्ट आहे सगळ्या व्यवहारात एकूण. जेव्हा आपले सैन्याचे अधिकारी सगळ्यांच्या समोर येऊन प्रत्यक्ष काय घडलं हे सांगतात, मग तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार आहात का बाकीच्या पंटर दो टके की अवकात जसं हिंदीमध्ये म्हणतात ना, तसे हे बाकीचे युट्यूबर वगैरे त्यांच्यावर विश्वास ठेवणार? आमच्यावर पण विश्वास ठेवू नका, आम्ही तुम्हाला सांगतो. आमचं तर हे नेहमी मत राहिलेलं आहे की जे तुमच्या आजूबाजूला सत्य आहे, जे तुमच्या आकलनामध्ये येतं, त्याचं तुम्ही आमच्या बोलण्याशी त्याचा पडताळा करून पहा आणि जेवढी गोष्ट पटली तेवढी स्वीकारा, अन्यथा आमच्या पण तुम्ही तोंडावरती मारा. तुमचा तो अधिकार आहे, हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. हाचा सगळा रिमोट कंट्रोल तुमच्या हातामध्ये आहे. जसं लोकशाहीमध्ये तुमच्या मताला जशी किंमत आहे ना, तशी ती तुमच्या व्ह्यूला, तुमच्या कॉमेंटला, तुम्ही जितका वेळ बघता त्याला किंमत आहे, बाकीच्या कशालाही किंमत नाही. जो भंपकपणा मधल्या काळामध्ये या युट्यूबर्सनी केलेला होता, त्यांचे अचानक सबस्क्रायबर वाढले, व्ह्युअर वाढले आणि सगळं नंतर ते कोसळलं. जॉर्ज सोरोसच्या फंडिंगनी हे जे सगळे ड्रामे चालू आहेत, हा जो सगळा भंकसपणा चालू आहे ना, ह्याच्यावरती काही वेगळं बोलायची गरज नाही. तुमची कृती हे त्याच्यातलं सगळ्यात मोठं उत्तर आहे. तुम्हाला जो युट्यूबर आत्ता ह्या घडीला तुमच्या सतसत विवेक बुद्धीला पटेल, तुमच्या आजूबाजूला दिसेल, जे खरंच सत्य असेल, भले तुम्हाला एखाद्या वेळेस लगेच त्याचा प्रत्यय येत नाही, पण काही दिवसाच्या नंतर वाटतं की नाही नाही हे बरोबर होतं म्हणून. म्हणून आम्ही म्हणतो की तुम्ही अजूनही जुने व्हिडिओ काढून पहा. मी तर पाच वर्षापूर्वी व्हिडिओ केलेले आहेत. सगळ्यात सुरुवात केली ती दोन हजार वीसला जून महिन्यामध्ये, आता त्याला पूर्ण पाच वर्ष होतात. तुम्ही कुठलाही जुना व्हिडिओ काढून पहा, तुम्ही त्याच्यामध्ये केलेली मांडणी माझ्यासारख्यांची आज मी काय करतोय ती तपासून पहा आणि तुम्ही ठरवा. हे आम्ही म्हणतोय. हे जे पलटी मारणार आहेत ना सगळे, बरं नुसतं एखादा विषय आहे तुम्ही त्याच्याबद्दलचं कमी जास्त बोलताल, तुमच्यावरती काहीतरी काय आक्षेप येईल किंवा ज्याची कोणाची तरी बदनामी केली तो काहीतरी बदनामीचा खटला दाखल करेल, ही छोटी गोष्ट आहे. ज्योती मल्होत्रा आणि त्याच्यासारखे सगळे युट्यूबर बदमाश हे देशद्रोही आहेत, देशघातक आहेत, हा आमचा आक्षेप आहे. त्यांच्यावर केलेली कारवाईचं तर आम्ही स्वागत करतोच करतो, पण आम्ही तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो, तुम्हा सगळ्या दर्शकांना, तुमची सतसत विवेक बुद्धी जागी ठेवा, तुमची विचारशक्ती जागी ठेवा, तुम्ही झोपू नका. वाटेल ती गोष्ट फॉरवर्ड करायची, वाटेल त्या गोष्टीवरती सत्यता न तपासता एकमेकांकडे पाठवायचं, ह्यानं या सगळ्यांना बळ मिळतं फालतूचं. असं चुकूनही करू नका. तुम्ही जेव्हा जेव्हा कुठले तुम्हाला पटणारे व्हिडिओ असतील त्याचं सत्य तपासून घ्या आणि हे सगळं आपल्या देशहिताच्या चौकटीत आहे की नाही हे पहा.
देशाच्या हिताच्या पलीकडं काहीही नाही हे लक्षात घ्या. आणि आताची तर परिस्थिती अतिशय संवेदनक्षम आहे. अजून काही दिवस ही युद्धजन्य परिस्थिती राहणार आहे. आता तर परिस्थिती अशी आलेली की जोपर्यंत पीओकेचा विषय सुटत नाही तोपर्यंत आपण त्यांचा पिच्छा सोडणार नाहीत, हे आपल्या सैन्याधिकाऱ्यांनी असो किंवा राजकर्त्यांनी असो, धोरणकर्त्यांनी असो, संरक्षणाचं धोरण ठरवणाऱ्यांनी असो, पक्क केलेलं आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ज्योती मल्होत्रासारख्या पंटर युट्यूबरला चुकूनही सपोर्ट करू नका. तुमच्या हातात एवढी तरी गोष्ट आहे किमान. आणि ह्याच्या नेमकं उलट जे वस्तुस्थिती मांडतायत, जे तुमच्यासमोर सत्य ठेवतायत, जे तुमच्यासमोर देशहिताची गोष्ट ठेवतायत, त्यांच्या पाठीशी उभं राहा, एवढीच फक्त विनंती. इथेच थांबूयात. धन्यवाद.